Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा शहरामधील ज्ञानेश्वर कॉलनीमधील रहिवाशी गटार पाण्यानं त्रस्त झाले आहेत. ड्रेनेज लाईनचं काम त्वरित चालू करावं आणि दुर्गंधीयुक्त पाण्याची विल्हेवाट नेवासा नगरपंचायतने लावावी, अन्यथा 8 दिवसामध्ये रास्ता रोको आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. याबाबत नेवासा नगरपंचायतला रहिवाशांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. भूमिगत गटार पाणी वसाहतीमधनं ओढ्याकडे जाण्याचा मार्ग बंद झालाय. त्यामुळे कॉलनीमधील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपंचायतनं केलेल्या अर्धवट कामांमुळे दुर्गंधीयुक्त पाणी पाईपमध्ये साचतंय आणि पुढे जाण्याचा मार्ग बंद होतो. त्यामुळे ड्रेनेज कव्हरमधनं पाणी घरामध्ये येत आहे. पाण्याची दुर्गंधी सर्वत्र पसरली आहे. डासांचा त्रास वाढलाय. त्यामुळे सांडपाण्याची योग्य व्यवस्था करावी, अन्यथा रास्ता रोको करणार आहोत, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. नेवासा नगर पंचायतला दिलेल्या निवेदनाच्या प्रसंगी ज्ञानेश्वर कॉलनी वसाहतीमधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.